तुम्हाला अमृत प्यायला मिळालं तर? पण मी बोलतोय ते अमृत जरा वेगळं आहे. हे नाव आहे मराठी माणसाने सुरू केलेल्या जगप्रसिद्ध व्हिस्कीचं. बेंगळुरूतील एक मराठी कुटुंब जगदाळे. स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली Radhakrishna Jagdale यांनी डिस्टलरी सुरू केली आणि तिथेच तयार झाली जागतिक दर्जाची सिंगल माल्ट अमृत व्हिस्की. ही व्हिस्की साखर कारखान्यातील मळीपासून नाही, तर त्यांनी स्वतः पिकवलेल्या बार्लीपासून तयार होते. त्यासाठी शुद्ध रसायनमुक्त पाणी वापरलं जातं. या व्हिस्कीची तुलना थेट स्कॉटलंडमधल्या व्हिस्कीशी केली जाते. भारतात जिचं कोणी नाव सुद्धा काढत नव्हतं, तीच व्हिस्की परदेशात टेस्टिंग रूम मध्ये मानाने सादर होऊ लागली आहे. दोन हजार पाच मध्ये व्हिस्की बायबलचे जगप्रसिद्ध समीक्षक जिम मरे यांनी अमृतला शंभर पैकी ब्याऐंशी गुण दिलेत आणि दोन हजार दहा मध्ये अमृत ठरली आहे जगातील तिसऱ्या क्रमांकाची सर्वोत्तम सिंगल माल्ट व्हिस्की. मराठी माणसाने ठरवलं तर तो कोणत्याही व्यवसायात अव्वल ठरू शकतो. याची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी फॉलो करा Jabari Khabari.